बघू शकता कालपासून आमच्याकडे एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे, तुम्हाला काय सांगू, खूपच पाऊस आहे. घराघरामध्ये पाणी घुसले आमच्या पुण्यामध्ये. तुमच्याकडे पण एवढाच पाऊस आहे का नक्की सांगा बरं कमेंटमध्ये. तर इकडे सगळी झोपेत आहे आणि मला आंघोळ करायचं एवढी थंडी वाजते, एवढा कंटाळा आलाय काय सांगायचं. पण आज उपवास वगैरे आहे तर म्हटलं चला डोक्यावरून आंघोळ करायचंय. आणि ह्यांना झोपलेलं बघून मला लय राग येतो, काय माहिती का. <laughs> आराम झोपतात आणि बायकांना इकडं कामं करायला लागतात, आहे की नाही. मग कशी बशी आंघोळ केली, बघू शकता इकडं थंड थंडी वाजत होती. मग फायनली आज उपवास आहे म्हणून साडी घातली बघा. तर चला कामं करायचेत. मस्त अशी पूजा वगैरे केली सोमवारची उपवास, बघा किती छान वाटते पूजा. पूजा केल्यानं वेगळीच फिलिंग होती, आहे की नाही. तर इकडं पूजा केलेली अशी छान वाटत होतं पूजा केल्यावर. मग आजचं बघा बेत काय होता, मस्त अशी मटकीची भाजी होती, वाटण वगैरे घालून मस्त केली होती, एकच नंबर लागते अशी भाजी. आणि उपवासाच्या दिवशीच अशी आहोंना काळा चहा प्यायचा होता, त्यांना काळा चहा करून दिला. ते गेले, नाश्ता वगैरे केली आणि मग पोरांना भूक लागली आणि लायटरच भेटत नाही, तिथंच असतं पण भेटत नाही असं होतं. मग पोरांसाठी चपात्या बनवायच्या होत्या. मग त्यांना सकाळचा नाश्ता दिला, म्हणत होते मम्मी दे मम्मी दे, तर मी व्हिडिओ काढत बसले. तर चला पहिलं पोरांना देऊया खायला अशा मस्त मस्त चपात्या. आणि आज सुट्ट्या दिल्यात शाळेंना, तर आज घरीच आहे, तर दिवसभर माझं डोकं खातील माहिती का दोघी. आणि इकडे छान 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 चपात्या करायच्या होत्या मस्त असं कणिक वगैरे भिजून झालं ना. आणि उपवासाच्या दिवशी भाजीचा एवढा छान वास येतो ना काय सांगू. हे बघा अशा मस्त खमंग अशा चपात्या बनवून झालेल्या आहोत. आणि लगेच आहो आले थोड्या वेळाने दुपारचं जेवायला. मग त्यांना भात मटकीच बनवून दिली आणि मी उपवास काम केला आणि मस्त असं उपवासाला हे खाल्लं. आहोंना मटकी दिली आणि मी इकडं खात होते ॲपल. पण थंडी वाजत होती, मला खायलाच इच्छा नाही होत होती. तसं अर्धा कसा बसा खाल्ला आणि अर्धा दिला आहोंना उष्टा. तर आहो म्हटले मी तुझा उष्टा खाऊ का, मग त्यांना जबरदस्ती खायला दिलं मी बघा. खास म्हटलं तर ते लपत होते कॅमेऱ्याच्या समोर, त्यांना अर्धा उष्टा दिला खायला. मग त्यांना खायला वगैरे बघा मटकी दिली. आणि मला एवढं डोकं दुखत होतं ना, आपल्या इंडियामध्ये डोके दुखवर एकच उपाय तो म्हणजे चाय. चायनी डोकं राहतं म्हणून मी मस्त असं आल्याचा चहा बनवून घेतला. इकडं बघू शकता आपल्या इंडियामध्येच आहे ना असं डोकेदुखीवर उपाय एकच चाय. तर चला म्हटलं मस्त असं चाय आणि हे मस्त चिलीमिली खाऊया, भूक लागली. उपवासाच्या दिवशीच खूप भूक लागते मला काय माहिती, नाही तर रोज एक दोन तीन वाजतात खायला. इकडे मस्त असं पुरी पण जेवायला मागितलं छोटीवाले. सकाळी नाश्ता केला होता, मग दुपारच्या जेवणात मटकी भात होता. मग तिला असं मस्त मटकी भात दिला. आणि मटकी भात भातासोबत त्यांना कंपल्सरी पाच रुपयाचं खायला पाहिजे तेव्हाच खातात. म्हटलं ना सुट्टी असली ना असं टोकं खातात. तिला दिला जेवायला. इकडं मटकी भात बघा कसं बसलं, इकडं बघा पाचचं आणलं होतं व्हील्स. मग तिला दिलं खायला, टी व्ही बघत बघत ती एन्जॉय करत होती. आणि इकडे मी मस्त असं चाय आणि मस्त चिलीमली वगैरे एन्जॉय केला. खूप गरम चहा होता, एकदम भारी वाटलं नाही का थोडंसं. तर चला, मी करते एन्जॉय. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला please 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 subscribe करा. तर चलो, आज के लिए.